सर्वसामान्यांचे प्रश्न चव्हाट्यावर मांडणारा, प्रशासनाला सहकार्य करणारा आणि कार्यकर्त्यांना, नेत्यांना व्यासपीठ मिळवून देणारा सच्चा पत्रकार माननीय श्री केशव गरकळ. पत्रकारितेत आज बजबजपुरी माजली असताना अनेक पत्रकार असे आहेत की जे अव्याहतपणे पत्रकारिता करत आहेत. आज पत्रकारितेच्या बदलत्या स्वरूपात पत्रकारिता करून स्वतःचं जीवन जगणं कठीण बनले असताना बहुसंख्य पत्रकार असे आहेत की जे पत्रकारिता आहे हे आपलं व्रत समजून काम करतायत. त्या परिस्थितीला सामोरे जात प्रामाणिकपणे पत्रकारिता करत आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे आणि लढाऊ कार्यकर्ते, नेत्यांचे ज्वलंत प्रश्न ते समाजासमोर मांडत आहेत. अशाच पत्रकारांपैकी एक नाव म्हणून रिसोड तालुक्यातील प्रसिद्ध पत्रकार आणि दैनिक लोकमत समाचार या हिंदी नियतकालिकाचे रिसोड तालुका प्रतिनिधी माननीय श्री केशव गरकळ यांचं नाव घ्यावं लागेल. माननीय श्री केशव गरकळ यांनी पत्रकारिता करत असताना समाजातील प्रत्येक प्रश्नाला हात घालून तो चव्हाट्यावर मांडण्याचा सातत्यानं प्रयत्न केलाय. यातून त्यांनी अनेकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी यांचं दैनंदिन जीवनाशी निगडीत कुठलेही प्रश्न असोत, त्या प्रश्नांना भिडण्याचं धाडस माननीय श्री केशव गरकळ यांच्या ठाई आहे. म्हणूनच निर्भीड पत्रकार म्हणूनही त्यांची वेळोवेळी समाजात चर्चा होत असते. विशेषतः रिसोड तालुक्यातील प्रशासनानं सर्वसामान्यांसाठी केलेलं काम समाजासमोर आणण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. प्रशासनानं वाईट गोष्टींवर केलेली कार्यवाही आपल्या पत्रकारितेतून मांडण्याचे धाडसी कामही ते कायम करत असतात. आज पत्रकारिता करत असताना प्रचंड स्पर्धा आहे, त्यातून हेवे दावे असतात. मात्र कोणाशी वैर न बाळगता आपण भले आणि आपलं काम भलं, सर्वांशी चांगले संबंध ठेवून काम करणारा सच्चा पत्रकार म्हणून माननीय केशव गरकळ यांचा केवळ रिसोड तालुक्यातच नव्हे तर वाशिम जिल्ह्यात नावलौकिक आहे. बहुजन समाजात जन्मलेल्या या सुपुत्रानं पत्रकारिता करत असताना आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन सुसंस्कारित करून त्यांचं भविष्य घडवण्याचं कार्यकर्तव्य पार पाडलंय व पाडत आहेत. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की आज केवळ पत्रकार म्हणून अनेकजण मिरवत व मिळवत असतात, प्रत्यक्षात ते पत्रकारिता करत नसतात. मात्र नाव मोठं आणि लक्षण खोटं असा त्यांचा उद्योग असताना केशव गरकळ यांच्या नित्यनियमानं पत्रकारिता करण्याचा धास अशा मंडळींसाठी आदर्शवत असाच आहे. पत्रकार म्हणून घेऊन मिरवणाऱ्या व मिळवणाऱ्या मंडळींनी माननीय श्री केशव गरकळ यांच्याकडून शिकण्यासारखं बरेच आहे. केशव गरकळ यांनी आतापर्यंत पत्रकारिता करत असताना अनेक राजकीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना उभारी देण्याचं काम केलंय. त्यांना पत्रकारितेच्या माध्यमातून व्यासपीठ उपलब्ध करून देऊन अनेक नेते कार्यकर्ते घडवण्याच्या प्रयत्नात माननीय केशव गरकळ यांना काही लोकांचा द्वेषही सहन करावा लागत असेल.
मात्र त्यांच्या ठाई असलेली प्रामाणिक पत्रकारिता ही आजच्या सर्वच पत्रकारांसाठी प्रेरणादायी आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण या गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक लढवय्या चांगल्या पत्रकाराची दखल घ्यावी वाटली, म्हणून त्यांच्याविषयी हा लिहिण्याचा छोटासा प्रयत्न उदयवार्ता न्यूजच्या माध्यमातून आम्ही केला आहे.